मित्रांनो, आपण आलो आहे आपल्या कांद्याच्या प्लॉटमध्ये. तर आता कांद्याची साईज एकदम भयानक झाली आणि आपलं जमलं तर आता कांद्याला फक्त अजून एक पाणी द्यायचं बाकी आहे. तर तुम्हाला मी कांदे दाखवतो, आपली साईज कशी होईल. हे बघा, ते हे बघा कांद्याची मान किती दांडगी आणि कांद्याची साईज म्हणजे अजून कांदा एवढा फुगायचा बाकी. आणि इकडे हे पण बघा, तुम्ही म्हणशील नाही दांडाचे कांदे, हा दांडाचेच कांदे. तुम्हाला मध्ये पण दाखवत मी, पण हे ड्रीपवर कांदे लागवड केली. तर मध्ये पण एकदम भारी आहे. तरी बघा मध्ये पण साईज झाली आपली एकदम लाल भडक. एलोरा कंपनीचा कांदा आहे. तरी बघा असा प्लॉट आहे आपला आणि एकदम भयानक म्हणजे कांद्याची साईज जबरदस्त होईल यंदा. म्हणजे दरवर्षीच होते. तर आता त्याला पाणी चालू होतं तर बंद झालं वाटतं. नळी कांदा तर भाव काय चालू आहे आज समजेल आता, आज सोमवार आहे. हे बघा काही ठिकाणी म्हणजे एकदम भयानक झालंय, एकदम भारी झाले कांदे. तुम्हाला मी पुढे दाखवतो आता आपले काही कांदे. इकडे काढणं पण चांगलेच झाले आणि दांडाचे कांदे ते एकदम भयानक झाले. ते बघा वरम्याचे. आता काही शेतकरी मित्रांचा मला कमेंट आली की लोक पाणी पोचतं का, त्यांच्यासाठी कांदे दाखवतो मी. हे बघा कांदे, हे असे कांदे आपले, एकदम भारी प्लॉट आहे. एलोरा कंपनीच बी यूज केलं आपण इकडं. तर असा काही आपला प्लॉट आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.